ए रताळ्या वानाच्या, अरे कावा धरणं बघते मी हा? तू माया बहिणीकडे बघतोय हा? अरे घरी आया बहिणी नाही काय तुला? तुझ्या आई बापाने काय शिकवलं नाही का तुला? सांगून ठेवते मी तुला, जर माया बहिणीकडे परत बघितलं ना तू, तर माया इतकी वाईट मग मीच हाय, ध्यानात ठेव. अशा तुझ्या पोटऱ्या साळून काढीन ना, परत दोन पायावर उभं राहायची हिंमत नाही होणार तुझी. गाठ या शांत अशी आहे, ध्यानात ठेव. कुठे येतोय आई बाप? बघते मी जरा, त्यांचा पण समाचार घेते. नीट वागायचं. या गावात राहायचं असेल ना तर मला घाबरून राहायचं, समजलं का? इथं अशा दोन मुस्कडीत वडील ना लाल करून ठेवीन. चल बाई, बाई इथून. वाकट्या वाणाचा कुठला. हा चल का, तू कशाला बघते त्याकडं?